नमस्कार, शुभ सकाळ. आणि हे जे तुम्ही झाड बघताय हे झाड आहे पेरूचं. हे कलमी पेरूचं झाड आहे. मात्र ह्याची जात कोणती आहे हे मला माहिती नाही आहे, कोणती व्हरायटी आहे हे मी काही त्याला विचारलेलं नाही नर्सरीवाल्याला. पण माझ्याकडे जे ऑलरेडी एक झाड आहे ते वन के जी व्हरायटीचं झाड आहे, त्याला एक किलोचा पेरू लागतो. मात्र हे जे झाड आहे मी कुंडीत लावलेलं आहे आणि ते जमिनीत लावलेलं आहे. ते जमिनीत लावूनसुद्धा त्याला अजून फळं आली नाही आहेत आणि हे कुंडीत लावलं तरी याला फळं आलेत. याच्या मागचं एक कारण आहे, ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. दोन्ही झाडं कलमी आहेत, मात्र ह्या झाडाला असं काय मी ट्रीट के ट्रीटमेंट दिले की ज्यांनी ह्याला आता फुलं धारणा फुलं झालेली आहेत आणि आता फळंही लागतील. त्याला मी हँड पोलिनेशन केलेलं आहे, त्याच्यामुळे त्याला फळं लागणार आहेत. फळं लागल्यानंतर आपण व्हिडिओ बनवणारच आहोत. फक्त पावसाने जर कृपा केली तर, जास्त पाऊस झाल्यानंतर ओव्हरवॉटरिंग जर झाली तर कदाचित आपला प्लांट डॅमेज होऊ शकतं आणि आपले जे फुलं आहेत, फळं आहेत ती खराब होऊ शकतात. असो, तर सगळं निसर्गावरती अवलंबून आहे. निसर्गाच्या विरोधात जाऊन आपण कुंडीत तर आपण झाड लावलेलं आहे, मात्र त्याची फळं धरतायत का नाही ते आपण पुढे वेळच ठरवेल. तर नेक्स्ट व्हिडिओ आपण आपल्या वन के जी व्हरायटीबद्दल बोलू.